हे बघा, गरमागरम आप्पे आणि चटणी खूप छान आहे. शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी आहे, हे मी टाकलेली आहे व्हिडिओमध्ये, हे नक्की ट्राय करा तुम्ही. आणि गरमागरम आप्पेसुद्धा ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर नक्की करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आप्पे दाखवणार आहे, ते पण रव्याचे कसे बनवतात ते. आता मी रवा हे एक वाटी आणि थोडंसं वर घेतलेलं आहे, जास्त नाही, दीड कमीच आहे. तर हे वाटीभर आणि थोडंसं कमी घेतलेलं आहे. दही घेतलेले आहे मी थोडीशी, अर्ध्या वाटीच्या थोडंसं वर घेतलेलं आहे. आता आपल्याला रवा बारीक घ्यायचा आहे. आता हे मिक्स करायचं आपल्याला छान याच्यामध्ये आणि भिजत ठेवायला अर्धा तास तरी आपल्याला भिजत टाकायचं आहे मस्त. आता आपल्याला थोडंसंसुद्धा पाणी टाकून थोडंसं भिजत टाकायला मस्त छान अर्धा तास भिजायचं आपल्याला, मस्त याला मुरू द्यायचं. सगळं एकजीव करून घ्यायचं मस्त लगे. मस्त अर्धा तास आपल्याला भिजत टाकायचं आहे, मस्त मुरू द्यायचं आणि नंतर आपल्याला प्रोसिजर करायची आहे. मी आता झाकण ठेवून भिजत ठेवणार आहे. हे बघा, आता मस्त छान मुरून गेलेलं आहे. बघा किती छान मुरलं. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान मुरलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे. आता मी हे भांडं मिक्सरचं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मस्त फिरवायचं आहे छान आणि थोडंसं पाणी टाकून फिरवायचं आहे. हे बघा, मिक्स छान केलेलं आहे. आता आपल्याला पातेल्यामध्ये त्याच ॲड करायचं आहे मस्त लगे. आता हे बघा, मस्त एकजीव झालेला आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. हे बघा, आणि ओवासुद्धा थोडासा टाकायचा आहे आणि बेसन आहे थोडंसं दीड चम्मच मी बेसनसुद्धा टाकलेलं आहे याच्यामध्ये. बेसननी कसं छान टेस्ट येते, त्याच्यामुळे थोडंसं बेसन मी ॲड केलेलं आहे. तर छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं ते मिक्स व्यवस्थित. बघू शकता हे कुठंतरी अशा गिटोळी वगैरे काहीच नाही, व्यवस्थित झालेलं आहे मिक्स. मस्त मिक्स करायचं. आता त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं.
मीठ. त्याच्यानंतर आपल्याला कांदा कांदा टाकायचा, हिरवी मिरची टाकायची आणि कोथिंबीर. मस्त मिक्स करून घ्यायचं छान. आता छान मिक्स झालेलं आहे. आता असंच ठेवायचे पाच मिनटं आपल्याला. हे बघा आता छान. आता हे आप्पेचं आपण ठेवलेलं आहे. तर मस्त आपल्याला तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. सगळीकडं तेल छान टाकून घ्यायचे. आता मस्त आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. मस्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा आता मस्त आपले आप्पे बघू शकता तुम्ही, खमंग वास सुटलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे. हे बघा किती छान व्यवस्थित परततायलेत. हे बघा आता मस्त आपल्याला याच्यामध्ये सगळे पलटून घ्यायचे आहेत. मस्त छान पलटून घेतलेले आहेत. आता थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच. आणि मस्त आता छान भाजून घ्यायचे व्यवस्थित. बघा आपले आप्पे मस्त झालेले आहेत आणि व्यवस्थित भाजून सुद्धा छान झालेले आहेत. आता मस्त पलटवले सुद्धा मी. आता मस्त लगेच गरमागरम सर्व करायचे आहे.